मुलांवर संस्कार घडविण्यासाठी त्यांना तशा चांगल्या संगतीची गरज असते. दीनदुबळ्यांना गोरगरिबांना मदत व्हावी व एक समाजशील माणूस घडावा हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून एका शिक्षकाने आपल्या मुलाचा पहिला वाढदिवस दिव्यांगांमध्ये साजरा करून एक आदर्श उपक्रम राबवला आहे. समाजातील प्रत्येक घटकाची माहिती व अनुभूती झाल्याशिवाय माणूस हा माणुसकी शिकत नाही, त्याशिवाय त्याला सामाजिक जाणीव होत नाही. म्हणून कोणत्याही निमित्ताने आपण गोरगरिबांचे दुःख कमी करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. हीच शिकवण आजच्या या वाढदिवसाच्या उपक्रमातून लोहरा इजारा येथील शिक्षक अमोल कांबळे यांनी दिली आहे. त्यांच्या अथांग या मुलाचा पहिला वाढदिवस श्रीरामपूर येथील श्रीदेव मतिमंद विद्यालय येथे साजरा केला. अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी साजरा झालेल्या या वाढदिवसाला कांबळे परिवाराने मतिमंद मुला मुलींसोबत थांबून त्यांना जेवणाचा आस्वाद घडविला व त्यांच्याकडून मुलांसाठी आशीर्वादही घेतला. या एकंदर उपक्रमाने मतिमंद विद्यालयातील मुलेही आनंदून गेले होते हे विशेष. असेच उपक्रम प्रत्येकाने राबवणे व माणुसकी जिवंत ठेवणे आजच्या काळाची गरज बनली आहे. प्रतिनिधी प्रसाद रणखांब, पुसद.